हॅलो गाईज, कसे आहात सगळे? तर मी आज ढोकळा बनवणार आहे. तर ढोकळा कसा बनवावा आणि खुसखुशीत जाळीदार ढोकळा कसा बनला जाईल ह्याची रेसिपी मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर ही माझी सिक्रेट रेसिपी आहे. तर मी इथे तीन कप बेसन घेतलेलं आहे. तर मी मोजून बेसन घेते. तीन कप बेसनानंतर मी थोडंसं परत मीठ आणि साखर थोडी आणि तेल थोडंसं टाकलं आहे. तर मी थोडंसं मीठ, साखर आणि तेल टाकणार आहे. ते पण मी सगळं मिक्स एका मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन कप बेसन, थोडंसं मीठ, साखर आणि तेल टाकलेलं आहे आणि ते भांडं मी पूर्णपणे फिरवून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून ते सगळं मिक्स होईल. तर मी हे बेसन आहे ना थोडंसं मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे, कारण तेल, मीठ आणि साखर जेणेकरून व्यवस्थित मिक्स होईल. आणि आता हे मी एका पातेल्यात काढून घेणार आहे.
छानशा काय करायचं दादा? पाणी
तर मी एक आता पातेल्यात काढून घेतलं आहे आणि थोडंसं पाणी टाकून आता थोडं थोडं पाणी टाकत टाकत मी पूर्ण ते बेसन मिक्स करणार आहे. आणि जसं आपल्याला ढोकळ्याला पीठ लागतं तसं करणार आहे. जास्त लिक्विड पण नाही आणि सॉलिड पण नाही, तर मी सेमी सॉलिड अशा प्र अशा क्वांटिटीमध्ये मी ते फेटणार आहे. तर एका ह्याने फे पूर्ण मध्ये गाठी न होता ते थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून गाठी होणार नाही. शिवांश बघा कसा मध्ये मध्ये करत आहे. त्याला खूप खायची इच्छा झाली असल्यामुळे तो खूप मध्ये मध्ये करत होता.
आता असं फेटायचं असेल ना.
ती धो ती धो काय मी ती धो ती
काय धुते की सर हात काढायचा.
सगळं.
हात घालू नको पाण्यात, तसं नसते. मी आले मी करते, तू नको करू.
नाही खायला लागले. अजून खायला त्या पोटा खायला आणि पोटा खायला घ्या मोठ्या या खायला घ्या. जाऊ की.
नाही, थांब, आणखीन गाठी मधल्या दादा गाठी नाही लागतात.
तर माझं पीठ फेटून झालेलं आहे. तर मी बे मी जो ढोकळा आहे ना तो इडलीच्या भांड्यात लावत असते. तर मी ह्यांना सांगितलं की वरी इडलीचं भांडं होतं ते काढून घेतलं, त्यात थोडंसं पाणी टाकून स्टँड ठेवलं आणि आता मी ते बेसन जे फेटलं आहे ते एका एका ह्याच्यात काढून त्या भांड्याला मी पूर्ण तेल लावणार आहे, म्हणजे जेणेकरून ते जे आपला ढोकळा आहे तो खाली चिटकणार नाही. तर मी ढोकळ्यात सोडा नाही वापरत, तर मी एक इनोची पुडी वापरते. तर मी पूर्ण एक इनोची पुडी त्याला टाकलेली आहे आणि त्याच्यावर थोडंसं पाणी टाकून ते डबल फेटून घेणार आहे, म्हणजे ते पूर्ण फर्मंट हो होईल पीठ आपलं आणि व्यवस्थित त्याला जाळी होईल. तर मी हे ढोकळा जो आहे तो इडली पात्रामध्ये लावत आहे. हे बघा मी कसा लावलेला आहे आणि वरील झाकून मी आता एकदम मीडियम फ्लेमवर ढोकळा ढोकळा तयार करणार आहे. तर मी बरोबर वीस मिनिटं हा ढोकळा तिथं ठेवत आहे. तोपर्यंत मी एकीकडे फोडणीची तयारी करत आहे. तर थोड्याशा मिरच्या, कढीपत्ता, तीळ, आपण काही आपल्याला जे जे आवडतं ते आपण टाकू शकतो. तर आमच्यात तीळ काही खात नाहीत वरनं, म्हणून मी थोडासा कढीपत्ता, मिरच्या आणि जिरी मोहरीची थोडीशी फोडणी देते आणि त्यात थोडीशी परत साखर आणि थोडंसं पाणी टाकल्यानंतर ते शुगर सिरप पण होतं, त्याच्यामुळे ढोकळ्याला आणखीन छान चव येते.
तर आपला ढोकळा बनवून तयार आहे. तर बघा ढोकळा किती फुलला आहे. तर मी थोडीशी सुरी घालून बघितलं होतं की आतपर्यंत ढोकळा शिजलाय का नाही, त्याच्यामुळे असं झालेलं आहे. पण ढोकळा बघा किती फुगला आहे आणि जाळीदार बनलेला आहे. तर थोडासा त्याला गार होऊ द्यायचं आणि नंतर न त्याला एका ह्याच्यात हे करून घ्यायचं. तर मी एका डिशमध्ये ढोकळा काढून घेतलेला आहे आणि वरून त्याला जी फुलणी दिली आहे ते शुगर सिरप टाकत आहे. तर बघा तुम्ही. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि आमचं चॅनल आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.